नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात दीर्घावधीचा अंदाज देणार आहे. प्रत्येक रविवारी आपण हा व्हिडिओ देत असतो, परंतु आज माझ्याकडे वेळ असल्यामुळे मी हा शनिवारीच व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करतोय. माझ्या सबस्क्रायबर्सला आणि श्रोत्यांना, चाहत्यांना नेहमीच माझ्याकडून अंदाज हा हवा असतो आणि त्या अंदाजाला भरभरून प्रतिसाद देण्याचं काम ते करत असतात. गेल्या पाच दिवसापूर्वी आपण एक व्हिडिओ दिला होता आणि त्या व्हिडिओला देखील एक लाखापेक्षा जास्त व्ह्यूज आलेले आहेत, म्हणजे लाखभर लोकांनी त्याला साथ दिलेली आहे. आता आपण अंदाज बघणार आहोत तो ऑक्टोबरचा उरलेला कालावधी आणि नोव्हेंबर महिन्याचा आणि अगदी पुढील दीर्घावधीचा. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, लाखो शेतकऱ्यांपर्यंत हा पोहोचला पाहिजे, कारण गेल्या अतिवृष्टीमध्ये मी पोटतिडकीने सांगितलं की अतिवृष्टी अटळ आहे, भयावह अतिवृष्टी होईल, परंतु फार लाईटली घेतलं गेलं ते. आणि त्याच्यामुळे काय झालं की नदीकाठी असलेल्या अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या, पीक वायाला गेलं, जनावरं वाहून गेली, घरात पाणी घुसून कित्येक लोक पुरामध्ये अडकली. ही जी परिस्थिती निर्माण झाली याचा अर्थ होतो की जो सजग पद्धतीने अंदाज दिला जातो तो त्या बाधितांपर्यंत पोहोचू शकत नाही आणि तो न पोहोचल्यामुळे त्यांच्यावर ही परिस्थिती निभावते, हा माझा अंदाज आहे. आणि म्हणून हाही अंदाज महत्त्वाचा आहे आणि तो त्याच्याचसाठी आहे. आता मला असे फोन येतात आणि विचारलं जातं की सर मग आता दिवाळीत किती पाऊस होणार आहे, अगोदर झाला तसाच होणार आहे का, पुन्हा अतिवृष्टी होणार आहे का, पुन्हा नद्यांना पूर येणार आहेत का? या सगळ्या प्रश्नांची उत्तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. आणि आपल्याला एक सवय लावा की आपण ना थोडा वेळ काढा आणि संपूर्ण व्हिडिओ बघायची सवय लावा, की जेणेकरून आपण अगदी फॉरवर्ड केल्यासारखा व्हिडिओ बघायचा आणि मग आपल्याला त्याच्यावर काहीतरी आपली मनातली प्रतिक्रिया तयार करायची. त्यापेक्षा सुरुवातीपासून शेवटपर्यंत थोडा वेळ द्या ना आणि घ्या सविस्तर व्हिडिओ आणि सांगा आपल्या सहकाऱ्यांना, नातेवाईकांना, मित्रांना, हा फॉरवर्ड करा, शेअर करा लोकांना हा व्हिडिओ, कारण लोकांचं कल्याण होईल, लोकांचं नुकसान टळेल, त्यामुळे पुण्याचं काम आहे. मित्रांनो, दिवाळीच्या काळात फटाके पाऊस वाजवणार अशा प्रकारचा अंदाज आपण गेल्या पाच दिवसापूर्वी दिला आणि त्याला भरभरून साथ ही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी दिलेली आहे, माझ्या चाहत्यांनी दिलेली आहे. शेती माझी प्रयोगशाळा चॅनलवर माझे दोन लाख दहा हजार सबस्क्रायबर झालेले आहेत. एवढं प्रेम मला महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी, माझ्या चाहत्यांनी दिलेलं आहे. विश्वास आहे त्यांचा आणि त्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही याची मी काळजी घेतो.
मित्रांनो, दिवाळीमध्ये सुद्धा भरपूर पाऊस होणार आहे आणि त्याचा कालावधी पण मोठा आहे. कारण मला असं वाटलं होतं की ईशान्य मान्सून यावेळेस महाराष्ट्रात दरवर्षीसारखा थोडा कानाकोपऱ्यामध्ये येईल, परंतु यावर्षी ईशान्य मान्सूनचा कालावधी हा थोडा महाराष्ट्रामध्ये प्रभाव टाकण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मुख्यत्वे करून नांदेड, लातूर, यवतमाळ, वर्धा, अगदी अमरावती, अकोल्याच्या दक्षिणी पट्टा, वाशिम हिंगोली, इकडे जालना, छत्रपती संभाजीनगर दक्षिण पट्टा, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, अगदी ठाणे, पालघरपर्यंत हा पाऊस पोहोचणार आहे. अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिकपर्यंत हा पाऊस पोहोचणार आहे. म्हणजे याचा अर्थ या पावसाची जी परिसीमा ही मोठी आहे आणि त्यामुळे आपल्याला या पावसाकडे बारकाईने बघितलं पाहिजे. जर याचं कमी दाबात रूपांतर झालं, डिप्रेशनमध्ये रूपांतर झालं, यदा कदाचित स्पीड वाढलं तर चक्रीवादळात देखील रूपांतर होऊ शकतं. असं एक वातावरण या काळात तयार होणार आहे आणि त्याचा कालावधी हा एकवीस तारखेपासून जवळपास शेवटच्या आठवड्याच्या शेवटापर्यंत आहे. म्हणजे शेवटचा आठवडा जो आहे ऑक्टोबर महिन्याचा हा पावसाळी आहे. त्यामुळे पावसा या कालावधीमध्ये मुसळधार, मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार वाऱ्यांसह पाऊस होणार आहे. वादळी स्वरूपाचा पाऊस आहे. त्यामुळे या काळात आपल्याला आपली पिकं मी सांगितलेल्या तारखांच्या आत म्हणजे एकवीस तारखेच्या आत तुम्ही सगळी पिकं काढून घ्यायची आहेत. त्याच्या अगोदर सुद्धा पावसाळी वातावरण पंधरा, सोळा आणि सतराला आहे, परंतु अतिशय किरकोळ आहे. केवळ पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड आणि रत्नागिरीच्या काही भागात, सिंधुदुर्गच्या काही भागात हा पाऊस असेल, सोलापूरच्या थोड्या भागात पाऊस असेल, परंतु किरकोळ स्वरूपामध्ये. त्यामुळे याविषयी मी फार आपल्याला काही सांगणार नाही, परंतु मला एकवीस नंतरचं जो पावसाळी वातावरण दिसते ते प्रभावी आहे. यामध्ये मुसळधार पाऊस होणारे, वादळी पाऊस होणारे, आपल्या पिकांचं नुकसान करून जाणारे. त्यामुळे आपली सगळी हातातोंडाशी आलेली पिकं काढून घेतली पाहिजेत. केवळ आता पाऊस उघडलाय, अगदी निवांत पद्धतीने काम चालू देऊ नका. आपल्याला गतिमान पद्धतीने कामं उरकवली पाहिजेत, कारण हातातोंडाशी आलेली पीक जाता का. मित्रांनो, मी सर्वात महत्त्वाची बाब तुम्हाला सांगणार आहे ती म्हणजे ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात मुसळधार पाऊस महाराष्ट्रामध्ये मी सांगितलेल्या जिल्ह्यांमध्ये होणं अपेक्षित आहे. नोव्हेंबरमध्ये पाऊस आहे का हाही प्रश्न असतो, थंडी कधी सुरू होणार हाही प्रश्न असतो. तर मित्रांनो, पावसाच्या वातावरणामुळे थंडी यावर्षी ऑक्टोबरमध्ये सुरू होणार नाही. मात्र आपल्याला पहाटेची थंडी जोपर्यंत पाऊस सुरू होत नाही एकवीस तारखेला तोपर्यंत जाणवणार आहे. त्यामुळे आतापासूनच एकवीस तारखेपर्यंत आपल्याला थंडीची लहर जाणवेल, कारण तशी दिवाळी ही थंडीत असते असा आपला अनुभव आहे. परंतु यावर्षी आपल्याला थंडी ही पावसाळ्यात जाण्याची शक्यता आहे.
नोव्हेंबरमध्ये सुरुवातीच्या पहिल्याच आठवड्यामध्ये पावसाचं वातावरण आहे, मात्र नोव्हेंबरचा उत्तरार्ध हा उघडपीचा आहे. त्यामुळे नोव्हेंबरच्या उत्तरार्धात आपल्याला पाऊस कमी होईल आणि तो पाऊस हा केवळ दक्षिणी पट्ट्यामध्ये, म्हणजे कुठेतरी सोलापूर दक्षिण, सांगलीच्या काही भागामध्ये किंवा कोल्हापूर किंवा रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या काही दक्षिणी पट्ट्यात इथेच तो पाऊस होईल. तो संपूर्ण महाराष्ट्राला त्रास देणार नाही. परंतु मी आपल्याला नोव्हेंबरमध्ये पाऊस हजेरी महाराष्ट्रात लावणार आहे. डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च चार महिने आपल्याला उघडपीचे असणार आहे आणि या उघडपीच्या कालावधीमध्ये आपल्याला डिसेंबर, जानेवारी आणि उत्तरार्ध नोव्हेंबरचा कडाक्याची थंडी जाणवणार आहे. त्यामुळे आपल्याला लानिना कंडिशन सुरू झालेली आहे. एम जी ओ अतिशय स्ट्रॉंग सपोर्टिव्ह आहे. त्यामुळे आता आपल्याला एक चांगल्या फेजमध्ये एम जी ओ आल्यामुळे आपल्याला हे पावसाचं वातावरण म्हणजेच थोडं ईशान्य मान्सून देखील प्रभावी ठरण्याची शक्यता आहे. थंडीचं प्रमाण लानिनामुळे अधिक कडक राहण्याची शक्यता आहे. फेब्रुवारी हा तसा उन्हाळ्याचा महिना आहे, परंतु फेब्रुवारीच्या चौदा तारखेनंतर आपल्याला थंडीचं प्रमाण कमी होताना दिसेल आणि जवळपास पुढे मार्च, एप्रिल आणि मे हे आपले तसे मुख्य उन्हाळ्याचे महिने असतील. यावर्षी उन्हाळा देखील आपल्याला सरासरीपेक्षा अधिक तापदायक ठरण्याची शक्यता आहे, कारण ग्लोबल वॉर्मिंगचे परिणाम उन्हाळ्यावर होत आहेत, त्याचा अंदाज आपण पुढे देणार आहोत. आपला पुढच्या मान्सूनचा अंदाज हा सव्वीस जानेवारीला येत असतो आणि तो याही वर्षी त्याच तारखेला येईल. त्यामुळे पुढच्या हवामानासंदर्भात मी फार बोलणार नाही. परंतु मित्रांनो, थंडीचा अंदाज आपल्याला देण्याकरता मी पुढच्या रविवारी स्वतंत्र व्हिडिओ देणार आहे. परंतु आता सध्या मला जे काही अतिवृष्टीचं वातावरण शेवटच्या आठवड्यात ऑक्टोबरमध्ये दिसतंय ते महत्त्वाचं आहे, कारण त्यामुळे आपलं पुन्हा नुकसान होण्याची शक्यता आहे. काही भागात तो एवढा बरसणार आहे की तिथे ओढ्या नाल्यांना, नदीला पूर देखील येऊ शकतो. त्यामुळे आपल्याला ती काळजी घेणं आवश्यक आहे. आणि बऱ्याच ठिकाणी पाणी प्रकल्प हे पूर्ण क्षमतेने भरलेले असतात आणि असं पावसाळी वातावरण तयार झालं की मग त्या पाण्याचा विसर्ग करण्याचा पुन्हा प्रयत्न केला जाईल. परंतु माझं पाणी नियोजनांना विनंती आहे की आता आपल्याला पाण्याचा विसर्ग तसा करण्याची फार गरज पडणार नाही, कारण हा पाऊस केवळ भरणीचा काही भागात असणार आहे, काही भागातच तो मोठा असणार आहे. त्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला थोडी काळजी घ्यावी लागणार आहे. आणि ते भाग आहेत सगळे दक्षिण महाराष्ट्राचे भाग आहेत, म्हणजे नांदेड, यवतमाळ, लातूर, परभणी, बीड किंवा धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, इकडे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूरपर्यंत याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांनी काळजी घेणं आवश्यक आहे. थंडी आपल्याला नोव्हेंबरमध्ये कडाक्याची आहे उत्तरार्धामध्ये.
डिसेंबरमध्ये कडाक्याची थंडी बघायला मिळेल, जानेवारीमध्ये मिळेल आणि अगदी फेब्रुवारीमध्ये देखील आपल्याला अर्ध्यापेक्षा जास्त महिना म्हणजे वीस एकवीस तारखेपर्यंत सुद्धा चांगल्या प्रकारची थंडी जाणवणार आहे. त्यानंतर मात्र आपल्याला थंडीचं प्रमाण म्हणजे एकवीस चौदा ते एकवीसमध्ये सामान्य थंडी आणि नंतर मग उन्हाळ्याची झळ आपल्याला थोडी जाणवू लागेल आणि मग उन्हाळा सुरू होईल, त्याचा अंदाज आपला स्वतंत्र असणार आहे. त्यामुळे आपल्याला मी सांगितलेले डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च चार महिने आपल्याला पावसासंदर्भातली उघडीप मिळण्याची शक्यता आहे. वातावरण बदलत असतं, वातावरण हे बद वातावरणाचा बदलणं हा स्वभाव आहे, त्यामुळे आपण त्यामध्ये काही जर बदल झाले तर वेळच्या वेळी अंदाज देत असतो, त्यावेळेस आपण तो बदल सांगू. परंतु सध्या वेळ नोव्हेंबरचा पहिला दोन आठवड्यामध्ये आणि डिसेंबरचा शेवटचा आठवडा हा थोडा काळजी घेण्याचा आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास Like करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळी.